नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाला आहे, म्हणजे पन्नास टक्केची मर्यादा आता ओलांडलेली आहे, त्रेपन्न टक्के झालेला आहे. तर आता काय फरक पडणार घरभाडे भत्त्यामध्ये, तर या शासन निर्णयानुसार आपण पाहूया. राज्य शासकीय कर्मचारी इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत सातव्या केंद्रीय आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर या धर्तीवर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित नियम दोन हजार एकोणीस अन्वये वेतन मॅट्रिक्स वेतन स्तर लागू केले आहे. तसे केंद्रीय शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत उपरोक्त अनुक्रमांक दहा येथील दिनांक सात जुलै दोन हजार सतराच्या आदेशान्वये सुधारित दराचा घरभाडे भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या घरभाडे भत्ता दरामध्ये उपरोक्त सात जुलै दोन हजार सतराच्या ज्ञापनान्वये झालेली सुधारणा विचारात घेऊन राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना इतर पात्र कर्मचाऱ्यांना शहर व गावे यांचे सुधारित पुनर्वर्गीकरण विचारात घेऊन सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत सुधारित दरांचा घरभाडे भत्ता अनुदेय करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. तर शासनाने काय झालं आहे, शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचारी यांना घरभाडे भत्ता मंजूर करण्यासाठी शहराचे गावाचे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार सोळा अन्वये यापूर्वीचं पुनर्वर्गीकरण करण्यात आलं आहे. सदर बदललेले सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन संबंधित शहरांना गावांना त्यांच्यासमोर स्तंभ चारमध्ये दर्शवल्यानुसार सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणीच्या आधारे सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. तर बघा, आता शहरी गावाचं वर्गीकरण कसं होतं, घरभाडे भत्त्याचे विद्यमान दर मूळ वेतनाच्या टक्केवारीनं आणि सद घरभाड्याचे सुधारित दर मूळ वेतनाच्या टक्केवारीनं कसं होतं. बघा, एक्स गावाचं वर्गीकरण असेल तर घरभाडे सदु सुधारित दर आहे चोवीस टक्के, वाय असेल तर सोळा टक्के आणि झेड असेल तर आठ टक्के. तथापि एक्स वाय झेड वर्गीकृत शहरांना अनुक्रमे किमान पाच हजार चारशे, तीन हजार सहाशे व अठराशे इतका घरभाडे भत्ता अनुदेय राहील. ज्यावेळी सातवा वेतन आयोगानुसार अनुदेय केलेला महागाई भत्ता हा पंचवीस टक्केची मर्यादा ओलांडेल त्यावेळी त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमांके सत्तावीस टक्के, अठरा टक्के, नऊ दरा नऊ टक्के दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे आता आपण पंचवीस टक्केची मर्यादा ओलांडली होती तर आपल्याला नऊ टक्के दराने घरभाडा भत्ता मिळत होता. तसेच ज्यावेळी सातवा वेतन आयोगानुसार मिळणाऱ्या महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस, वीस आणि दहा टक्के असा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे बघा, आता पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली आहे महागाई भत्त्याने, आता त्रेपन्न टक्के महागाई भत्ता झालेला आहे, तर निश्चितच आता घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा बदल होणार आहे, निश्चितच बदल होणार आहे. आणि आता सरकारी कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशा प्रकारे होणार आहे. सुधारित दराने घरभाडे भत्त्याची परिगणना करण्यासाठी मूळ वेतनामध्ये विशेष विशेष वेतन इत्यादी सारख्या वेतनाचा समावेश नसेल. घरभाडे भत्त्याच्या अनुदायासंबंधी विद्यमान आदेशात इतर सर्व तरतुदी अटी जशा तशा लागू राहतील. तर बघा, अशा प्रकारे हे हा महत्त्वाचा शासन निर्णय घरभाडे भत्त्यासंबंधी याच्यात काय म्हटलेलं आहे की पन्नास टक्केची मर्यादा जेव्हा महागाई भत्त्याची पन्नास टक्केची मर्यादा जेव्हा ओलांडेल तेव्हा घरभाडे भत्त्यामध्ये बदल होईल. तर आता त्रेपन्न टक्के घरभाडे भत्ता झालेला महागाई भत्ता झालेला आहे, तर निश्चितच घरभाडे भत्तासुद्धा आता तीस, वीस आणि दहा टक्के अशा प्रकारे होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.